एक 17 वर्षीय मुलीसोबत अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. न्यायाची मागणी आणि मुख्यमंत्र्यांची भेट. कुटुंबाला अशी भीती आहे की ज्याप्रमाणे त्यांच्या मुलीचे दागिने चोरीला गेले, त्याचप्रमाणे स्वच्छंदी अवलादही छेडछाड केली गेली असावी. तर पुढे काय झाले हे बघण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर शेतकरी कृषिदर्शन चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर सतत न्यायाची मागणी करत आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी योगी आदित्यनाथ यांनी भेटल्यानंतर कुटुंबाला न्याय मिळेल अशी आशा निर्माण झाली आहे. मात्र या प्रकरणात अद्याप कोणालाही अटक झाली नाही असे सांगण्यात आले आहे. नेहा मृत्यू प्रकरणात वाराणसी, बिहारमध्ये 17 वर्षीय स्नेहाचा वाराणसीमध्ये संशयास्पद परिस्थितीत मृत्यू. कुटुंबीय म्हणणे आहे की हे आत्महत्या नाही, खून आहे. वाराणसीतील मुलीच्या वसतिगृहात 17 वर्षीय स्नेहाचा संशयास्पद परिस्थितीत मृत्यू झाला आहे. पोलीस याला आत्महत्या म्हणत आहे, तर कुटुंब हत्येचा आरोप करत आहे. कुटुंबातील सदस्यांनी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची भेट घेऊन न्यायाची मागणी केली आहे.